आज मी बनवणार आहे खर्डा चिकन. खर्डा चिकन बनवण्याचे कारण म्हणजे माझे मिस्टर जेव्हा कोल्हापूरला गेले होते तेव्हा त्यांनी हे खाल्ले होते. तेव्हापासून ते मला बोलत होते की हे बनव, तर मी आज बनवत आहे. चला तर पाहू मग कसे बनवायचे. अर्धा किलो चिकन घेतले होते, त्यामध्ये चवीनुसार हळद, मीठ, धना पावडर टाकून घेतली व अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकून घेतली. हाताच्या साहाय्याने सर्व साहित्य एकत्र केले. अर्धा तास हे चिकन मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवले. आता कुकरमध्ये एक चमचा तेल टाकले, त्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकून घेतले. खडे मसाले व्यवस्थित तेलात परतले की त्यामध्ये आपण जे चिकन मॅरिनेशन केले होते ते टाकून घेतले. चिकन देखील तेलामध्ये छानपैकी परतून घेतले. आता कुकरला झाकण लावून दोन शिट्टी काढून घ्यायची. खर्डा चिकनसाठी मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी सुके खोबरे घेतले होते मी थोडे, ते असे लालसर होतपर्यंत भाजून घेऊ. आता मी कमी तिखट मिरची व जास्त तिखट मिरची दोन्ही वापरले आहेत. भरपूर सारा लसूण व अद्रक घेतले आहे. तव्यावर छानपैकी भाजून घेऊ. आता हे भाजून झाले आहे. तव्यामध्येच मी एका साईडला करून घेतले आहे. आता तव्यामध्ये थोडे मगजबी व तीळ टाकले आहे, थोडे जिरे टाकले आहे. हे सर्व साहित्य मस्त असे भाजून घेतले आहे. आता ते मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊ व कोथिंबीर देखील टाकली आहे मी यामध्ये भरपूर सारी. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपली पेस्ट तयार करून घेतली. चला तर आपले खर्डा चिकन तयार करून घेऊ. आता आता कढईमध्ये मी दोन पळी तेल टाकले होते, त्यामध्ये थोडे खडे मसाले, जिरे टाकले, लांब लांब चिरलेला पातळसर असा कांदा टाकला. कांदा थोडा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपण जी पेस्ट बनवली होती ग्रीन ती टाकून घेतली. थोडीशी हळद, थोडी धना पावडर व चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे व हे सर्व साहित्य मस्त परतून घ्यायचे. मी एक चमचा चिकन मसाला देखील टाकला होता, तुम्ही नाही टाकला तरी देखील चालेल. आता हा मसाला परतल्यानंतर यामध्ये आपण जे चिकन शिजवले होते ते टाकून घेतले व जे पाणी त्यातले होते तेच टाकले आहे दोन तीन चमचे. आता यावर झाकण ठेवून दहा पंधरा मिनटं वाफ काढून घ्यायची. खर्डा चिकनला छानपैकी तरी आली आहे. खूप टेम्पटिंग दिसत आहे हे चिकन व टेस्टला देखील छान झाले होते. कोथिंबीर टाकून घेतली आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत देखील शेअर करा, कमेंट करायला विसरू नका व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.